शेवंड्या कशा ए, कशा शेवंड्या? हा कशा कशा दिल्या?
बाराशे.
बाराशेला किती या? बघा शेवंड्या मासा मस्त टेस्टी असतो. ताड मासा हा बघा इकडेच बाजूला, बाप रे बाप काय साईज आहे. दोन ताड मासा मिळालेले आहेत. बघ केवढा मोठा आपल्या व्हिडिओ फ्रेम नसं राहायला एकदम मुश्किल आहे. बापरे. Hello friends, welcome back to my YouTube channel Mehul Chiplunkar. मित्रांनो, आज आहे सुट्टीचा वार संडे आणि संडेच्या निमित्ताने आपण आलो कुलाबा मार्केटला, कुलाबा मच्छी मार्केट ससून डॉकला. माझ्या मागे बघू शकता, आत्ताच आपण विटीवरून आलो ससून डॉकला आणि चला ससून डॉक एक्सप्लोर करूया. मित्रांनो, आपल्या व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत बनून राहा. तुम्हाला आवडल्यास लाईक, शेअर आणि माझ्या चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. या मस्त मोठमोठी मच्छी मिळणार आहे संडेला. बघूया ससून डॉकमध्ये आपल्या पुढे काय बघायला मिळतंय. ससून डॉकचा हा मेन गेट ससून डॉक. या पुढे आपण एक्सप्लोर करूया मित्रांनो. Sassoon Dock fish market entry करताना इथे हातगाडीवरती विकण्यासाठी मच्छी घेऊन चालले. हा बहुतेक कुपा आहे. या पुढे एक्सप्लोर करूया ससून डॉक आहे ना, तिथे बर्फ कट केला जातो. बघा आतमध्ये मोठमोठे बर्फ आहेत आणि मशीन इथे कट कर बर्फ कट केला जातो या मशीनवर. काही बर्फाची मशीन निकाल आहे चिंबोरी. ही फुल साईज मोठी आहे, ही लहान साईज.
चांगल्या आता कुठं चिंबोरी आहे?
माल संपत आलाय. दाबोळी तर ताईंकडे मावशीकडे फक्त दाबोळी आहे.
पाचशे होतात, चारशे.
एकदा खाऊन बघ,
दाबोळी घे,
एकदा खाऊन बघ.
बर्फात ठेवलेली आहे. माखलं बघा, माखलं ही आहे, ही निवडलेली माखलं. कोलंबी, पापलेट, सुरमई मोठा जबरदस्त कटिंग साठी पुढे घेऊन गेला जातोय. ही काय आहे? सुरमई आहे.
चला साईड.
सुरमई कशी कट केली बघा, काट्याला सोडून. ते खारं बनवण्यासाठी, सुमुखी मच्छी वाट टाकायला खारं, सुरमईचं खारं बनवण्यासाठी. लहान कुठच्या मासाची आहे? रावाची चांगली, दीडशेला चांगली आहे मावशी. आता सुकी मच्छीचा मिळत आहे. सुकी मच्छीचा भरपूर आयटम आहे. करंदी, बोंबील, जवळा, जवळा छान आहे. गावठी अंडी आहे ती. इथे बघा खाडे, खाडे, जवळा, सुकट आणि खारं. खारं तळून फ्राय चांगला असतं. मीठ लावलेलं आहे, चांगलं ते सुकलेलं असलं पाहिजे. मावशी खारं सुकून खातात ना, फ्राय छान लागते का मावशीकडे आहे. पण सुकी मच्छी भरपूर आहे, भरपूरशी सुकी मच्छी. मच्छीला घा चालू होत आहे रिटेल मध्ये. आतून बोटीतून विकत घेतात आणि मग इथे विकायला बसतात अशा कोळणी. एका कोलंबी, कोलंबी टोपली कशी दिला मावशी? तेराशेची कोलंबी आहे, पण फ्रेश आहे. बाराशे तेराशे, थोडंफार कमी होतं. हजारापर्यंत देईल म्हणतो का मच्छीवाले. बोटी लागलेल्या आहे, सकाळी लवकरच येतात. असा काय आजूबाजूचा परिसर ससून डॉक. रविवार असल्यामुळे थोडीफार गर्दी असते. या पुढे बघूया अजून काय बघायला मिळतं. हे बघा मासा, याचा काटा काढून घेतला असतो तो औषधी असतो, काटा काढून घेतलेला आहे. कशी दिला? चारशे. कसली गाबोळी? गाबोळी कुठच्या माशाची आहे? कसली
चकला.
टेस्टी असते नाही? अच्छा, चकला मासाची गाबोळी. हो, इथे काटा काढलेला. चकला, चकला मस्त टेस्टला चांगला ना.
त्यांच्या लग्नामध्ये येत असते चकला.
हो, चकला.
अरे जाम मजा यायची नाही.
घेऊन घेऊन जात आहेत. बोंबील बघा, आता साईज बघा, मोठमोठे बोंबील. चालू झालेला आहे ससून डॉक मित्रांनो, चालू झालाय. बघूया आता काय काय. भरपूर अशी मच्छी. हे बघा मच्छी बोटी लागलाय. हे काय आकुडचा मासा आहे, चांगला साफ करून घेते मावशी. बोटी लागता सकाळ अजून लवकर आला सहा सातला तर माल उतरताना आपण बघू शकतो. आता आपल्याला आठ सव्वा आठ, तर आम्ही बोटीमधला माल उचलला उचलला गेला. त्या बोटी या परत रिटर्न जातील मच्छीमारीसाठी. ते आपण ससून डॉक मध्ये पुढचा भाग बघून घेऊया काय काय मच्छी येते.
मच्छी काढली जाते. झूम करून दाखवतो मित्रांनो तुम्हाला. मच्छी काढली जाते तर परत या बोटी जातील मच्छीमारीला. रात्रभर मच्छीमारी करतात आणि सकाळी लवकर येतात. रोजच्या रोज हा बिझनेस धंदा चालतो ससून डॉकला. तेराशेला किती? तिन्ही तेराशेला. आणि हलवा? हलवा नऊशे रुपये. बापरे, हलवा महाग आहे इथे.
बोलायचं कमी करून देणार.
हा हा सुरुवातीला ते सांगतात भाव पण कमी करून देणार. मोठमोठे मासे बघा काय साईज आहे,
स्वाती काय स्वाती
मोठमोठे मासे, बांगडे सुद्धा आहेत. मग इथे लिलाव चालू आहे, लिलावात काय ते बघूया.
एक हजार रुपये, बाराशे, एक हजार रुपये, एक हजार रुपये, एक हजार रुपये,
एक आहे हजार आला, लिलाव चालू आहे. कुठचा मासा आहे मावशी?
एक हजार रुपये, एक हजार रुपये,
शिंगाडा. बघा जिवंत आहे शिंगाडा मासा, एक हजार रुपये लिलाव चालू आहे.
एक हजार रुपये, एक हजार रुपये,
जिवंत मासा आहे शिंगाडा,
एक हजार रुपये, एक हजार रुपये,
लिलाव असं चालतो बाजारामध्ये.
एक.
हॅलो, मच्छी घ्यायला ना? संडेचा वार आहे ना? काय घे काय मिळाली मच्छी? आ, बघा मित्रांनो, आपले मित्र परिवार आ, हलवा घेतलाय. हलवा बरोबर कसा मिळाला हलवा? पाचशेला मिळाला. अरे वा, इथे मच्छी आहे पाचशे रुपये. काय नाव आहे मच्छीचं मावशी?
काळे मासे, काळे मासे.
काळं मास पाचशे रुपये टोपली. हे बघा, इथे भरपूर अशी मच्छी आहे.
पन्नास देते की आता?
हे बघा हलवे, लहान साईजचे हलवे, कुपा कुपा, हो मोरी मासा. हा सर भरपूर टेस्टी लागतो, चांगला केला तर मटणासारखा लागतो. हलवा, हलवा आणि सुरमई. हलवा सुरमई भरपूर दिसतंय. आता इथे पापलेटच होते. सुरमई बघा, मोठमोठी सुरमई पाचशे सहाशे. इथे कोलंबी, भरपूर अशी मच्छी आहे. हलवा सुरमई इथे लिलाव चालू आहे. इथे मच्छी भरपूर आहे. हे बघा, सुरमई साईज लहानपासून ते मोठापर्यंत भरपूर अशी मासे आहे. हलवा सुद्धा आहे. बघा, दोन जोडी सुरमई घेतल्या सहाशेला, तीनशेला. इथे मच्छी एकदम अं, स्वस्तात मिळते ससून डॉकला. अजून लवकर तर अजून स्वस्तात मिळते. हेच बघा, मस्त मोठमोठ्या कोलंबी आहेत, ताज्या फ्राय आहेत. कशी टोकरी दिला मावशी?
सातशे लागे.
सातशे रुपये टोकरी, थोडंफार कमी करून दे, माझे चारशे पाचशे पर्यंत देईल. साईज बघा मोठमोठी आहे कोलंबीची. केली की जाते बघा मित्रांनो, सुरमई कट केली जाते, म्हणजे कोलंबी निवडली जाते. मोरी मासा, माकलं साईज लहान आहे, त्याच्यापेक्षा मोठी साईज येतात. कसं वाटत तिला मावशी हा?
दोनशेचा वाटा.
पण हा साफ केलेला आहे त्यामुळे त्रास नाही. दोनशे रुपये वाटा ना. हे काही सुरमई. आणि त्या पुढे हा मासा आहे मोठमोठा बघूया सुरमई. कसा सुरमई पुढचा?
ही पण सुरमई.
ती वाली मोठ्या दोन आहेत त्या मावशी सुरमई येते या दोन. या बघूया
सुरमई सुरमई
मोठी. अरे बापरे बाप, साईज बघा सुरमईची केवढी मोठी. एक घेतली की बघायला नको. तरी किती किलो असेल मावशी?
नऊ किलोची.
नऊ दहा किलो बसेल ना? अच्छा, आणि काय प्राइसला झाली ही?
चार हजार.
चार, बरोबर. हाय fresh आहे, तब्येतशीर आहे. ती मावशी म्हणाली चार हजाराला आहे, नऊ दहा नऊ किलो दहा किलो आहे. सुरमई भरपूर आहे,
हे काय सुरमई?
मस्त छान अशी फिश सुरम भरपूर अशी मच्छी. माकडाचा वाटा, सुरमई, माकलं, शेवंड्या कशा? ए, कशा शेवंड्या? हा कशा कशा दिल्या?
हे बाराशे.
बाराशेला किती या? बघा शेवंड्या मासा मस्त टेस्टी असतो. दोन सहा दोनशेला एक.
ताईने बोलली पंधराशे.
बाप रे बाप, भारीच भाव आहे, मस्त लागते. कोलंबीचा मोठा भाव म्हटलं तो शेवंड्यांना. आणि भरपूर अशी कोलंबी. हे बघा शेवंड्या भरपूर आहे तिथे. कोलंबी मासा, कोलंबी कोलंबी दोनशे रुपये. कुठचाही घ्या वाटा दोनशे रुपये. हलवे बांगडे कसं दिला मावशी हलवा? दोन हजाराला. बरोबर, दोन हजाराला एवढे सगळे हलवे. पाच आहेत. चालेल. भरपूर अशी कोलंबी. हे कशी दिला कोलंबी ही मोठी?
सहाशे साडेपाचशे.
छान अशी भरपूर अशी कोलंबी आलोय त्या निमित्ताने बघा हा मासा बघा माझ्या समोर दिसतोय ताड मासा. ताड मासा हा बघा इकडे बाजूला. बाप रे बाप, काय साईज आहे. दोन ताड मासा मिळालेले आहेत. बघ केवढा मोठा आपल्या व्हिडिओ फ्रेम नसं राहायला एकदम मुश्किल आहे. बापरे, भरपूर मोठा ताड मासा आहे. एवढा ताड मासा मी कधी बघितला नव्हता, आज पहिल्यांदा बघितला ससून डॉकला आल्यावरती. बाप रे बाप, का ताड मासा आहे. ससून डॉकला आलाय तुम्हाला फिश मार्केट दाखवण्यासाठी. एक मासा आहे, नाव आहे ताड मासा. त्याची साईज बघा केवढी आहे. हे बघा हा ताड मासा. आणि इथे एक मागे सुद्धा आहे, जबरदस्त मोठा ताड मासा आहे. बघितलं काय साईज आहे ताड मासा बघा ससून डॉकला.
तो मच्छी उतरल्यानंतर सकाळी चार पाच सहा सात पर्यंत आता बोटी अशा बाजूला लागतात पलीकडच्या किनाऱ्याला. ते जे दिवसभरात जिन्नस घेतात आणि मग दुपारनंतर परत बोटी समुद्रात जायला रेडी होतात. रात्रभर मच्छीमार मच्छी करतात समुद्रात थांबून आणि सकाळी लवकर तीन चारच्या दरम्यान इथे ससून डॉकला मच्छी मारून मच्छी मासेमारी करून इथे विकण्यासाठी घेऊन येतात. असा काय ससून डॉकचा आजूबाजूचा परिसर. हा हा आहे कुपा, मस्त मस्त मच्छी आहे. ससून डॉक. हे खाली बघा, fresh fresh मच्छी आहे, मच्छी फ्रेश आहे. ही कोलंबी, इथे कोलंबी साफ करून सगळे का मागे माशी मावशी साफ करते. साफ करून पाहिजे असेल तसं इथे साफ करून चांगली अशी मच्छी फ्रेश मिळते. सगळ्या मावश्या बसलेल्या. मोठमोठ्या हॉटेलमध्ये जी जाते कोलंबी ते साफ करून घेतात. या कोळणी मार्गात यांना एका टोपलीमध्ये काहीतरी दर दिला जातो आणि मग साफ करून या मावश्या रेडी ठेवतो. मंडळी नक्की ससून डॉकला व्हिजिट मारा. रविवारी थोडी गर्दी असते, पण मग बुधवार शुक्रवार जरासं तुम्हाला चांगली चांगली मच्छी मिळू शकते. बघा भरपूर अशी मच्छी घाऊक दरामध्ये बऱ्याचशा कोण्यातून विकत घेतात आणि मग आपल्या एरियामध्ये विकतात. बघा ही बोट, बघा तुम्हाला मी झूम करून दाखवतो मित्रांनो. पांडुरंग कृपा ही बोट आहे. इथे डॉग्स आहेत, याच्यामध्ये मच्छी ठेवली जाते, बर्फ असतो मच्छी खराब होऊ नये म्हणून, आणि याच्यामध्ये मच्छी स्टोअर केली जाते. त्या मावशीकडे आहेत. बाप रे बाप, काय साईज आहे बघा हलव्याची. हजार रुपये हा मोठा हलवा आणि लहान हा चारशे सांगते. सुरमई तीनशे, चारशे, पाचशे अशा दरामध्ये. इकडेच बघा भरपूर अशी म्हणजे पाखड, पाखडा मासा, मोठा पाखड आहे. हे बघा टोली, टोली मासा हा असा टेस्टी असतो, पण लाग ते मस्त लागतो मासाचा टोली मासा. बाप रे बाप, काय मच्छी आहे, मस्त fresh मच्छी. ससून डॉकला नक्की या मित्रांनो, एक्सप्लोर करा. ते बघा पुढेचा मच्छी, पापलेट, इकडे हा बघा मासाची साईज बघा काय, मस्त मस्त माशी. मावशी थोडं रिलॅक्स करताय सकाळची गडबडी नंतर तो चहा पितायत.
मग सकाळी तीन वाजता यायला लागतं आम्हाला.
तीन वाजता यावं लागतं मावशी म्हणते. बोटी लवकर येतात बरोबर, बोटी लवकर येतात, तुम्हाला तीन साडेतीन यावं लागतं.
बाजारात येतात रात्री.
अच्छा, रात्री मध्यरात्रीच आलेले असतात त्या बोटी.
सकाळी दोनचा बाजार चालू होतो.
हो, मच्छीमारी हा सगळा कष्टाचा आहे एकदम. हा व्यवसाय एकदम कष्टाचा आहे, लांबून यावं लागतं त्यांना.
लांबून यायला काय
बघा छान आहे बोंबील सुद्धा. आणि माशाचं नाव काय मावशी? हा चांद मासा.
त्याच्यावर चांद तांबूशे.
हा हा एक हा कोण आहे? तांबूशी आहे ना. हा बघा मित्रांनो, तांबूशी आहे आणि हा चांद मासा आहे. तर या कितीला जाईल हा?
तो चार हजार आहे.
चार हजाराचा. आणि हा तीन हजार, तीन हजार, चार हजार.
त्यांना बोला घ्यायला आता बोला.
हो मित्रांनो, मावशी बघा आपल्याला काय सांगते, नक्की या मावशीकडे बघून घ्या, नक्की घ्यायला या. ससून डॉक मध्ये आतमध्ये आल्यानंतर मावशीकडे घ्यायला या. Thank you मावशी.
मी त्यांना
अच्छा आहे ससून डॉकला. कोलंबी का ना, कोलंबाची साईज. मावशी कोलंबी कशी दिला? किती? आठशे रुपये. काळी कोलंबी चांगली आहे. वा वा, हलवा बघा काय मस्त, पांढरी कोलंबी हलवा, हे लहान साईजचा हलवा. भरपूर अशी मच्छी आहे. हे बघा कोपा, मोठमोठ्या साईजचा कोपा, सुरमई, टोली, कोलंबी, सुरमई, हलवा आणि तिसऱ्या.
येऊन जावा.
हो घेऊन जाऊ मावशी, आव्हान करते या आणि मावशीकडून घेऊन जाऊ. ताजी ताजी fresh मच्छी ना मावशी, मस्त.
व्हिडिओ बरोबर काय म्हणजे आमची जायला कुठल्या पाहिजे.
हो हो, हे बघा या मावशी आहे सगळ्या, म्हणलं की आम्हाला व्हिडिओ घ्या आणि इथे आमच्याकडे खरेदी करा. पण हा कष्टाचा आहे बरोबर, असं खूप सकाळी लवकर यावं लागतं. आपल्याला वाटतं मच्छी कमी करा, तीन साडे.